Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील पिंपळगाव सराई गावामध्ये सैलानी यात्रेला सुरुवात झाली आहे. 10 दिवसीय या उत्सवाची सुरुवात लाखो नारळाची होळी पेटवून केली जात असते. राज्यभरातूनच नव्हे, राज्याच्या बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येनं सैलानी यात्रेमध्ये सहभागी झालेत. यंदा या सैलानी यात्रेचे 118वं वर्ष आहे. सैलानी बाबाच्या या उत्सवादरम्यान असंख्य मनोरुग्ण येथे येत असतात. या ठिकाणी पेटवण्यात आलेल्या होळीमध्ये अनेक मनोरुग्ण आणि व्याधीग्रस्तांना नारळ, लिंबू आणि काळी बाहुली ओवाळून टाकल्यानं त्यांच्या व्याधी मुक्त होतात, अशी मान्यता गेल्या अनेक वर्षांपासून जोपासली जात आहे. City news Buldhana.